डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राहुरी तालुक्यातील मांजरीमध्ये वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेमध्ये मृतदेह आढळल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. तालुक्याच्या पूर्व भागातील राहुरी मांजरी शिव हद्दीदरम्यान एका ऊसाच्या शेतामध्ये सदुसष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेत मृतदेह आढळलाय. सुमन सावळेराम विटनोर, राहणार मांजरी असं या मृत महिलेचं नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मांजरी येथील शिक्षक कैलास विटनोर, विलास विटनोर यांच्या मातोश्री रविवारी दुपारच्या दरम्यान आपल्या शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी गेल्या होत्या. मात्र त्या उशिरापर्यंत घरी न आल्यानं सोमवारी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये त्या बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली गेली. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी शेतातील आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध घेतला असता आज दुपारच्या दरम्यान मांजरी येथील चोपडे यांच्या ऊसाच्या शेतामध्ये त्यांचा मृतदेह विवस्त्र अवस्थेमध्ये आढळला आहे. मृतदेहाच्या अंगावरील सुमारे चार तोळे सोन्याचे दागिने हे देखील ओरबाडले असल्याचं दिसून आले. तर मृतदेहाची ओळख पटू नये यासाठी चेहरा देखील जाळण्याचा प्रयत्न केला असल्याची प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांकडून समजली आहे. दागदागिने चोरण्यासाठीच ही हत्या झाल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय. मात्र चौकशीनंतर सत्य समोर येईल. घटनेची माहिती समजताच राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी अमित राठोड, दीपक फुंदे हे घटनास्थळी दाखल झालेत. घटनास्थळी श्वान पथक, ठसेतज्ज्ञ आणि फॉरेन्सिक लॅबचं पथक दाखल होणार आहे अशीही माहिती समजली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.